महापालिकेचा मिळकत कर मोठ्या प्रमाणात थकीत असलेल्या 51 मिळकतींवर पालिकेनं बोजा चढवला. सन 2025-26मध्ये मालमत्ता कर विभागास 318.42 कोटींचं उद्दिष्ट देण्यात आलं असून या अंतर्गत दरमहा 16.75 कोटी वसुलीचं उद्दिष्ट आहे. दिनांक 1 एप्रिल ते 15 ऑक्टोबर या कालावधीमध्ये एकूण 1,05,175 मिळकतदारांनी कराचा भरणा केलेला आहे. अद्याप सुमारे 1.5 लाख मिळकतदारांनी कराची थकबाकी भरलेली नाही. मालमत्ता कराची थकबाकी प्रलंबित असलेल्या मिळकतदारांना वारंवार नोटीस देऊनही संबंधित मालकांकडून थकबाकीची वसुली न झाल्यानं दिनांक 14 ऑगस्ट रोजी जाहीर नोटीस प्रसिद्ध करण्यात आली होती. तसंच 9 सप्टेंबरला 70 मिळकतदारांना वैयक्तिक नोटिसा बजावण्यात आल्या होत्या. या नोटिशीस अनुसरून 19 थकबाकीदार मिळकतदारांनी कराची थकबाकी भरली आहे. उर्वरित 51 मिळकतदारांच्या मिळकतींच्या 7/12 उतारा आणि मिळकत पत्रिका यावर मिळकत कर थकबाकीचा बोजाची नोंद करण्याबाबत संबंधित महसूल विभागाकडील तहसीलदार, नगर भूमापन अधिकारी, उपअधीक्षक भूमी अभिलेख कार्यालयास 29 सप्टेंबर रोजीनं आदेश पारित केलेले होते. त्यानुसार उत्तर तहसील कार्यालयाकडील बोजा चढवण्याची कार्यवाही करण्यात आलेली आहे. तसंच जिल्हा अधीक्षक भूमी व अभिलेख कार्यालयाकडे उर्वरित थकबाकीदारांच्या मिळकतीवर बोजा चढवण्याची कार्यवाही अंतिम टप्प्यात आहे. दीपावली सणानंतर मिळकत कर थकबाकी वसुलीकरता अधिनियमनातील तरतुदीनुसार मिळकत जप्ती, मिळकत सील, पाणीपुरवठा खंडित करणं तसंच लिलाव प्रक्रिया करणं इत्यादी कारवाई करण्याची मोहीम सुरू करण्यात येणार आहे. त्यामुळे मिळकतदारांनी आपला थकीत कर वेळेवर भरून भविष्यात होणारी कटू कारवाई टाळावी, असं आवाहन महापालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी केलं आहे.